Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. तुम्ही ध्यानपूर्वक जर जप करत बसला भगवंतांना प्रार्थना करून ना, तर ह्यामध्ये खूप आनंद आहे, खूप आनंद आहे, खूप भारी वाटतं, खूप फ्रेश वाटतं आणि असं वाटतं असंच करत राहावं. कधी कधी भगवंत अनुभव करतील. हे हेच प्रूफ आहे, हेच साक्ष आहे, हेच पुरावा आहे. भगवंत आणि भगवंताचं नाव एक आहे. आणि लगेच अनुभव. तुम्ही एखादं भौतिक नावाचा जप करत बसा ना, योगेश योगेश, तुम्हाला कसं तरी वाटेल ते. आलं लक्षात तुमच्या? भौतिक कुठल्याही नावाचं जप करत बसा, तुम्हाला जप करायची इच्छा होणार नाही. ह्याचा अर्थ त्यात रस नाही आहे, रस नाही आहे. आध्यात्मिकमध्ये रस आहे. तर मग आध्यात्मिक ग्रंथ जर आपण वाचले ना, तसं यामध्ये रस आहे ॲक्च्युली. कितीही तुम्ही वाचा, तुम्हाला त्यात काही ना काही नवीन भेटणार. हे तर शास्त्र आहे ना, हे तर भगवद्गीता. मग नाही तर बाकीचं भौतिक पुस्तक आणि या पुस्तक मग फरक काय? जर यातून रस प्राप्त होत नसल, जर हे दहा वेळा जरी वाचलं तर बोर होत नसल किंवा बोर होत असल, तर मग भौतिक पुस्तकातून यात फरक काय मग? आलं लक्षात? हाच फरक आहे. तुम्ही हजार वेळा वाचा, हजार वेळा तुम्हाला नवीन यामध्ये भेटणार. म्हणून गीतेचं अध्ययन वाचन केलं पाहिजे. गीता असो, भागवत असो किंवा <clears throat> तुमचे कोणतेही छोटे ग्रंथ असो. एक दिवशी मी हे मासिक आहे ना, ह्या मासिकवरती हे कोणत्या महिन्याचं आहे?
जानेवारी.
जानेवारी फेब्रुवारी जे काय याच्यावरती महिना आहे ना, जुने मासिक होते, मी वितरण करत होतो, वितरण करत होतो. ते म्हणला कुठला महिना चालू आता? जानेवारी. मी डिसेंबरचं करत होतो. ते म्हणलं हे तर जुनं आहे, गेल्या वर्षीचं आहे. मी गीता पण वितरण करायचो, गीता पण वितरण करायचो. आणि काय काय मोठं आहे ना ग्रंथ, किंमत पण जास्त आहे. मग चला म्हणायचं, कारण ते वीस पंचवीस रुपयेवाले तर घेतील. मी म्हणलं गीता घे, ते म्हणलं नको. मी म्हणलं मग मासिक घे. गीता कितीला आहे? मी म्हणलं अडीचशे रुपये, दोनशे चाळीस रुपये. हे घे वीस पंचवीस रुपयाचं. बघितलं, हे तर जुनं आहे, डिसेंबरचं आहे. मग म्हणलं हे डिसेंबर जुनं आहे, हे तर लय जुनं आहे, मग हे तर पाच हजार वर्षापूर्वीचं आहे. <laughs> बरोबर आहे की नाही? उग महिना टाकला म्हणून ते झालं का? अरे भाऊ, डिसेंबर असो, जानेवारी असो, नाही तर फेब्रुवारी असो, दिव्य ज्ञान आहे हे. हां, आता तुम्ही असं घेणं असं घेणं म्हणून महिना टाकून या महिन्याचं घ्या बाबा, त्या महिन्याचं घ्या म्हणून शेवटी आत श्लोक कोणते आहेत? डिसेंबर महिन्यातले श्लोक नाहीत ते, पाच हजार वर्षापूर्वीचे श्लोक आहेत, ते किती जुने आहेत. मग लोकांना नॉलेजच नाही ना, लोकांना नॉलेज नाही. आलं लक्षात तुमच्या? तसं भक्तांनो हे दिव्य नॉलेज आहे, दिव्य नॉलेज. म्हणून गीता वाचली पाहिजे. गीता जर वाचली ना भक्तांनो, ह्या ग्रुपचा मेसेज टाकायचे, कॉलिंग करायची, प्रसाद बनवायचे, या म्हणायचे, करा करा म्हणायची, वाचा वाचा म्हणायची, काही गरज नाही, काही गरज नाही, काहीच गरज नाही. गीतेमध्ये सबकुछ आहे. म्हणून इथं गीतेमध्ये काय लिहिलं माहित आहे ना? पहिलंच वाक्य, भगवद्गीता हा वैदिक ज्ञानाचा मुकुटमणी आहे. वैदिक ज्ञानाचा मुकुटमणी म्हणजे काय? वैदिक ज्ञान म्हणजे सर्व गीता, भागवत, वेद, पुराण, महाभारत, उपनिषद, भक्तिरसम सिंधू, ईशोपनिषद, उपदेशामृत, सगळे जे काही शास्त्र आहेत ना त्या शास्त्राचा मुकुटमणी म्हटलेलं आहे. मुकुटमणी, मुकुट म्हणजे हे पूर्ण शरीरामध्ये हे चेहरा खूप महत्त्वाचा आहे ना. बाकीचा एखादा अवयव असला नसला तर काय फरक पडत नाही, जिवंत राहू शकतो, पण हे नसेल तर जिवंत राहू शकत नाही. तसं आहे सर्व शास्त्रामध्ये मुकुटाप्रमाणे भगवद्गीता. सगळं शास्त्र असलं नसलं, वाचलं नाही वाचलं तरी चालेल, पण गीता वाचलीच पाहिजे. आणि हे मी म्हणतोय किंवा इस्कॉन म्हणतोय म्हणून नाहीये, संत तुकोबारायाचा पण अभंग आहे, गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. गीता भागवत हे वाचलंच पाहिजे, खूप महत्त्वाचं आहे. तर भक्तांनो, गीता भागवत जर वाचलं ना तुम्ही तर हे ॲटोमॅटिक सगळं होणार आहे. आलं लक्षात? त्यामुळे एक माळ कमी झाली तर चालेल, तुम्ही ते गीता भागवत वाचलंच पाहिजे. दररोज कमीत कमी अर्धा तास वाचा तुम्ही, अर्धा तास, अर्धा तास वाचा, ठीक आहे. कोण वाचतंय का तुमच्यापैकी दररोज अखंड? दोघंच वाचताय तुम्ही, तिघच, चौघच वाचताय तुम्ही? हां, अच्छा.
आठवडा झाला चालू.
तर सगळ्यांनी वाचलं पाहिजे, सगळ्यांनी वाचलं पाहिजे. लय सुंदर आहे, एवढं सुंदर आहे ना गीता. अहो याची काय कशी संग तुलना करू हा मोठा प्रश्न पडतोय. कशाबरोबर तुलना करू हा मोठा प्रश्न पडतोय. एवढं नॉलेज आहे, एवढं नॉलेज आहे. ह्या दुनियाच्या कोपऱ्या कोपऱ्यातलं नॉलेज प्राप्त करायचं असेल तरी तुम्ही गीताच वाचा, तुम्हाला ते नॉलेज भेटणार आहे. कसं भेटणार आहे? दहाव्या अध्यायातला दहावा श्लोक, सततम कीर्तयन्तो मां भजता प्रीतिपूर्वकम ददामी बुद्धियोगम तम येन माम यान्ति ते. कृष्ण म्हणते मी नॉलेज प्रदान करतो म्हणते त्याला, वचन दिलेलं आहे भगवंतानी भगवद्गीता दहाव्या अध्यायातल्या दहाव्या श्लोकामध्ये. आलं लक्षात तुमच्या? म्हणून गीता वाचलीच पाहिजे, दुसरा ऑप्शनल नाही आहे, उपाय नाही दुसरा, गीता वाचलीच पाहिजे. ठीक आहे.